लोहा येथे ठाकरे गट आणि सेवा जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये फेसबुक पोस्टवरून राडा झालाय. दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. ठाकरे गटाचे राज्य संघटक एकनाथ पवार आणि सेवा जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष मनोहर धोंडे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये फेसबुक पोस्टवरून वाद सुरू झाला होता. दोन्हीकडील कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या नेत्यावर टीका करत अपशब्द वापरले होते. सेवा जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष मनोहर धोंडे यांना ही बाब कळाल्यानंतर कार्यकर्ते घेऊन थेट मनोहर धोंडे एकनाथ पवार यांच्या कार्यालयावर धडकले. एकनाथ पवार आणि मनोहर धोंडे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. मनोहर धोंडे यावेळी चांगलेच संतापलेले दिसले. कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्कीही झाली. याबाबत माहिती मिळताच पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर दाखल झाले. दोन्हीकडील कार्यकर्त्यांना त्यांनी शांत केलं. दरम्यान कार्यकर्ते पांगवण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे उद्या लोहा येथे ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्या उपस्थितीत जाहीर सभा होणार आहे. त्यापूर्वी एक दिवसाआधीच त्या ठिकाणी हा राडा झाला.
बाकी कोणी नाही, फक्त नेते बोलतील, बाकी मध्ये कोणी बोलणार.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित classes Salgare P C M B classes. अकरावी बारावी स्टेट बोर्ड, नीट, जेई आणि सीईटीची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निराकरण. नीट, जेईई आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता, आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पी सी एम बी क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.